ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की रविराज नागराजला म्हणत असतो, नागराज, या तिघांनी काय ॲक्शन घेतली नाही तरी मी आता गप्प बसणार नाही, मी ॲक्शन घेऊन तुला जेलमध्ये टाकणार. तर आता इकडे कालचा फ्लॅशबॅक त्यांनी दाखवला आहे. रविराज अर्जुनला म्हणत असतो, माझा सक्का भाऊ त्याच्या बायकोला माझ्या वहिनीला मारहाण करतोय, तरी पण ना मला तिच्या शरीरावरच्या जखमा दिसल्या ना मनावरच्या. तर आता इकडे अर्जुनने इन्स्पेक्टर साहेबांना कॉल लावलेला असतो आणि त्यांचे बोलणे चोरून नागराज ऐकत असतो. तर अर्जुन म्हणतो, PFचा फोन आला होता, त्यांना लोकेशन पाठवले त्यांनी. मग रविराज लोकेशन बघतो आणि म्हणतो, घरच्या वेशीवरचा लोकेशन येतोय, सुमन इतक्या लांब का गेली असेल? तर आता ते नागराज ऐकतो आणि नागराज तोंड खाली का पाडतो. तर पुढील प्रोमो खूपच रोमांचक असणार आहे. जर प्रोमो आवडला असेल तर लाईक करा, प्रोमो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला असेच भरभरून सपोर्ट करत राहा आणि आपल्या चॅनेलवरील व्हिडिओ तुमच्या जवळील लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांनाही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला लावा. तर आपल्या चॅनेलवरील कोणते व्हिडिओ तुम्हाला सर्वात जास्त आवडतात हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.